पठाडे बाबा म्हणायचे की एक मनुष्य रस्त्याने चालला, रस्त्याने कसा चालला, मजल दरमजल करत निघाला. पोटामध्ये भूक लागल्याची जाणीव झाली, बरोबर शिदोरी नाही, काही नाही, काही नाही, पाणी नाही, काही नाही. मग काय करावं, काय करावं, काय करावं म्हणून शंका मनामध्ये प्रश्नाचं काहूर उठू लागलं. इकडं तिकडं पाहिलं तर सुंदर असं आंब्याचं झाड दिसलं त्याला. आणि आंब्याचं झाड दिसलं आणि मग आंब्याचं झाड कशाने बघितलं? डोळ्याने बघितलं. दोन पाय तिथपर्यंत गेले, दगड उचलला, तीन आंबे पाडाचे लागले होते, पिवळे धमक आंबे झाले होते. दगड मारला तसे तिन्हीच्या तीन आंबे खाली पडले. तुम्ही म्हणताल एका दगडात तीन आंबे कसे काय पडते? कीर्तनात पडते. नेम लागस तर 10 वाजायच्या नाही तर आंबे खाली पडले, आंबे माचले, आंबे खाल्ले, माती घेतली, हात पुसला, निघणार तेवढ्यात आंब्याचा मालक आला. हो कुठला आहे तुम्ही? गारच आहे म्हणा. गाराची माणसं नुसती उचली आहेत म्हणला. मी नाही बरं म्हणलास तो आंब्याचा मालक म्हणला. अरे विचारावं, विचारून खावं, त्यात काय विचारायचं म्हणजे भूक लागली होती मला म्हणून खाल्ला मी. अरे बाबा तसं नाही, पण व्यवहार आहे हा, व्यवहार तुला सांभाळायचं कळतं नाही, त्यात कशाचा व्यवहार आलाय म्हणले. आंब्याच्या मालकाला राग आला, अशी बाही मागं सारली आणि संदेशी कानाखाली दिली. जशी कानाखाली दिली तसं पाणी येऊ लागलं डोळ्यातून. आंबे कुणी बघितले होते माहिती सांगतोय, म्हणजे अर्थ लक्षात आला का तुमच्या? आंबे बघितले कुणी? डोळ्याने. परिणाम कोणाला भोगावा लागला? वास्तवता चूक इथून झाली होती सुरुवात, म्हणून परिणाम सुद्धा डोळ्यालाच भोगावा लागला. या दोघांनी बघितले, हे दोन तिथपर्यंत गेले, हाताने दगड उचलला, मारला, 32 जणांनी चावला, एक जणांनी आस्वाद घेतला आणि एका ठिकाणी साठवला. पण पहिली चूक ज्या माध्यमातून घडली, परिणाम मात्र त्या डोळ्यांनाच भोगावा लागला. या युगाचं विशेष आहे. अजून थोडंसं तुमच्या गळी उतरतो मी, तुम्हाला ऐका, मी थोडंसं तुम्हाला अजून थोडंसं अंतकरणापर्यंत पोहोचतो. एक सुंदर असं हॉटेलच्या मालकानं एक बाहेर पाटी लावली होती अशी, तुमचं जे होणारं बिल आहे ते तुमच्या नातवाकडून घेण्यात येणार आहे. बाहेर पाटी होती हॉटेलच्या बाहेर. आपल्या मराठी साहित्यात म्हण आहे, फुकटचं गावलं बापल्याक धावलं म्हणते. ह्या तुफान गर्दी महाराज, भयान गर्दी. किती गर्दी? 50 एकराचं हॉटेल होतं, 50 एकराचं. आज जायला एक दरवाजा, बाहेर एक दरवाजा. आपल्या गाराजमध्ये दोघ जण असे, गळ्यात माळ नाही, कधी वारी नाही, कधी सत्संग नाही, सप्ताहात कधी नाही, गेले तिकडे जेवायला हॉटेलमध्ये. आता बिल तर आता द्यायचंच नव्हतं, बिल कोण देणार होतं? नातू. मग आता जेवताना कमी जेवतील का माणसं बुवा? कमी जेवतील? आमचं समर्थ चिंतन करतायत, परस्थळी बहु भोजन तो एक मूर्ख. माणसानं दुसऱ्याच्यात गेल्यानंतर कमी खाल्लं पाहिजे, पण माणसं दुसऱ्याच्यात गेल्यानंतरच वड काढतात.
आमचे गुरुवारी सांगायचे, माणसं कमरेचा करदोडा ढिला करतात म्हणजे दुसऱ्याच्या जेवताना, आणि घरी जेवताना मात्र थोडंसं व्यासंगानं सांगतो. एक आजोबा आणि एक नातू दुसऱ्याच्या पंक्तीला जेवायला गेले. पंक्तीला होते गुलाबजाम. त्या नातवाला सवय होती अधूनमधून पाणी प्यायची, घास खाल्ला की पाणी प्यायची. आजोबांनी कानाखाली दिले, मूर्खा तुला अक्कल आहे का नाही? आले आपल्या घरी पाणी नाही का प्यायला? जी वस्तू आपल्या घरी नाही ती वस्तू इथं खायची असते मुख्य. तुला एवढी अक्कल नाही, मूर्ख कुठला. कानाखाली दिली. जेवण वगैरे कसं बसं झालं, निघाले. आजोबा म्हणले, नालायका, अरे आपल्या घरी पाण्याचे डेरेच्या डेरे भरले आणि तुला गुलाबजाम खातास, तिथं खायचे गुलाबजाम, पाणी पित बसले म्हणले, मूर्ख कुठला. तो नातू म्हणला, बाबा मी सायन्सचा विद्यार्थी आहे आणि सायन्समध्ये असं शिकवलं जातं, जिथं पाणी जातं तिथं जागा होती. पाणी पिलं की पाण्याचा स्वभाव काय, पाणी जागा करतं. पुन्हा एक कानाखाली दिले आजोबांना, मूर्खा तिथंच सांगाय काय झालं असतं म्हणले, अजून 10-5 खाल्ले नसते का मी? मी पण पाणी पिलो असतो ना, अजून 10-5 गुलाबजामला जागा केली असते. सारांश तुमच्या लक्षात येऊ द्या. मग तिचा अर्थ काय बाबा, हे सांगण्याकरता म्हणजे टाइमपास म्हणून सांगत नाही बरं का, याचा सिद्धांत अत्यंत महत्वाचा आहे. कारण सिद्धांताकरता दृष्टांत आपल्यासमोर ठेवलेला असतो. नुसता दृष्टांत सांगून सिद्धांत बाजूला ठेवायचा किंवा वडून ताणून चिंतन करायचं हे आमच्या परंपरेनं आम्हाला शिकवलेलं नाही. मतीचा अर्थ एकच आहे, गेले दोघं जण जेवायला आणि भरपूर जेवले. किती जेवले? आमच्या गुरुजींच्या मुखातलं वाक्य आहे, अतिशयोक्ती अलंकारानं सांगायचे. त्या दोघा जणांनी इतकं भरपूर जेवण केलं, इतकं भरपूर जेवले, इतके भरपूर जेवले, किती जेवले अहो त्याला खाली बघता येईना म्हणजे असं ते वर बघायचं, कारण खाली बघितलं की गुलाबजाम पडायचे, खाली बघितलं की अशी गुलाबजाम टप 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 पडायची. हा अतिशयोक्ती अलंकार आहे बरं का. त्याने आपल्या मित्राला विचार म्हणले, का रे जरा चप्पल दिसली का बघ? हा वर बघतोय, हा त्याचा मित्रच. तो म्हणला, हो गड्या, असली तर खालीच असेल, वर तर काय दिसत नाही. कशी बशी चप्पल पायात घातली आणि निघाले. तेवढ्यात वेटरला बिल सांगितलं 2100 रुपये. म्हणा, हो दादा बाहेर पाठी काय लावली तुम्ही? तुमचं जे होणारं बिल आहे ते तुमच्या नातवाकडून घेण्यात येणार आहे. हॉटेलच्या मालकाला सांगितलं, भल्या माणसा, अरे तुझं मागत नाही, तुझ्या आज्याचंच मागतोय. तुम्हाला कसं सांगितलं म्हणजे कळेल ह्यांना आता. आणि इतकं सोपं जर तुम्हाला कळत नसेल तर शास्त्रचिंतन कधी आपण श्रवण करणार आहे? मतीचा अर्थ लक्षात आला तुमच्या? या युगाचा विशेष काय नियम आहे? ज्यानं केलंय त्यालाच ते उपभोगावं लागतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाच्या प्राप्तीचे कलिर पुरुष निधे राजन हेको महान गुन्हा. या युगाचं विशेष काय आहे? या युगामध्ये देवाच्या चिंतनानं माणसाला जीवनाची परिपूर्णता करून घेता येते, जीवन कृतकृत्य प्राप्त करून घेता येतं, जीवन धन्य करून घेता येतं, किंबहुना मानवी जीवनाचा हेतू प्राप्त करून घेता येऊ शकतो. पण याच उद्देशानं आपण जर मानवी जीवनाचं आपण अवलोकन करायला गेलो तर आपण प्रत्येकाच्या जीवनामध्ये दोन अंशानं आपलं जीवन ग्रस्त आहे. पहा, एक प्रत्येकाच्या जीवनात काहीतरी चिंता आहे आणि प्रत्येकाच्या जीवनात काहीतरी दुःख आहे. म्हणजे प्रत्येकाच्या चिंतेचा विषय वेगळा वेगळा आहे, दुःखाचा विषय वेगळा वेगळा आहे, पण दुःख नाही असा माणूस नाही आणि चिंता नाही असा माणूस नाही. प्रत्येकाच्या दुःखाचा विषय वेगळा, यांच्या दुःखाचा विषय वेगळा, तुमच्या दुःखाचा विषय वेगळा, तुमच्या दुःखाचा विषय वेगळा, तुमच्या चिंतेचा विषय वेगळा, त्यांच्या चिंतेचा विषय वेगळा. प्रत्येकाच्या मनात सध्या एकच चिंता आहे, इथं बसलेल्यांच्या एकच चिंता आहे, कीर्तन कधी सुटतंय कोणास ठाऊक, पंगत कधी बसते कोणास ठाऊक. आता तर 8, 8:15 वाजून गेले असतील, सुटतंय कधी? अजून अभंगाकडे तर महाराज आले नाही, पण अभंगाकडे तुम्हाला घेऊनच चालू आहे. अगदी काही वेळामध्ये अभंगाकडे येतो आहे का? प्रत्येकाच्या जीवनामध्ये चिंता आहे आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे. दुःख नाही असा माणूस आहे का? नाही. ऐका महाराज, प्रत्येकाला भीती वेगळी आहे. चिंता म्हणजे भीतीच आहे प्रत्येकाला. प्रत्येकाच्या जीवनामध्ये भीतीचा विषय वेगळा आहे, चिंतेचा विषय वेगळा आहे. एकाला एक चिंता नाही, एकाला सर्व चिंता नाही, सर्वाला सर्व चिंता नाही आणि सर्वाला एक चिंता नाही. तुम्ही म्हणलात काय बोला? हो, परत ऐका, एकाला एक नाही, एकाला सर्व नाही, सर्वाला एक नाही आणि एकाला सर्व नाही. प्रत्येकाच्या चिंतेचा विषय वेगळा वेगळा आहे, पण चिंता नाही असा माणूस शोधून आम्हाला सापडत नाही. आपलं जीवन जर चिंतामुक्त करायचं असेल, दुःखमुक्त करायचं असेल, तर ज्यांचं जीवन चिंतामुक्त आहे आणि ज्यांचं जीवन दुःखमुक्त आहे, आपण एका विशेष वर्गाचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. माझं म्हणणं लक्षात येते तुम्हाला? ऐका, आपल्या जीवनाचा हेतू काय आहे? आमच्यापासून त्रिविधता कायमचे जावे, आम्हाला सुखाची प्राप्ती व्हावी, चिरकाल टिकणारं सुख प्राप्त व्हावं, त्रिकालाबाधित असणारं सुख प्राप्त व्हावं, अशी आमची तीव्र इच्छा आहे ना. मग एक करा, ज्यांच्या जीवनामधून दुःख कायमचं गेलेलं आहे, ज्यांच्या जीवनातून चिंता कायमची गेलेली आहे, आपण एका विशेष वर्गाचं मार्गदर्शन करावं. कारण मार्गदर्शन घेत असताना सुद्धा योग्याचं मार्गदर्शन घ्यावं. हे तर तुम्हाला कळत असेल का नाही? मार्गदर्शन घ्यावं पण कोणाचं? जो योग्य आहे, ज्याचा अधिकार आहे, ज्याची पात्रता आहे, ज्याची योग्यता आहे, ज्याची उंची आहे, ज्याचा दर्जा आहे, ज्याला अनुभूती आहे, ज्याला प्रचिती आहे, आपण एका विशेष वर्गाचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. कोणाचंही मार्गदर्शन घेऊन चालत नाही. थोडंसं मी आपल्यासमोर सोपं सांगण्याचा प्रयत्न करतो. ऐका, एका माणसाला नायटा झाला. काय झाला? नायटा, त्वचारोग झाला. गेला डॉक्टरकडे, छत्रपती संभाजीनगरला. डॉक्टर साहेब काही पण करा, 3 महिन्यापासून मला नायटा आहे म्हणले, एवढा काहीतरी पर्याय सांगा. डॉक्टर म्हणले, भल्या माणसा, वर्षापासून मलाच खरूज आहे. तुमच्या लक्षात येते का मी काय म्हणतोय ते?
पेशंट म्हणला माझ्यापेक्षा पुढचे गिरायक दिसतंय डॉक्टरला स्वतः. मार्गदर्शन कोणाचं घ्यायला गेलो हे अत्यंत गोष्ट महत्वाची आहे. अजून थोडंसं सोपं सांगतो, तुम्ही ऐकलं असेल तर पिष्ट पिसे नाही ऐका, आणि नसेल ऐकलं तर नाविन्य म्हणून ऐका. एका माणसाला तिमीर नावाचा दोष झाला, तिमीर नावाचा. त्याला एका वस्तूच्या दोन वस्तू दिसू लागल्या. निघाला कुठं, घरामध्ये अशी परिस्थिती झाली, एक दरवाजा असला तर दोन दिसायच्या, एक पत्नी असेल तर दोन दिसायच्या, एक मुलगा आला तर दोन दिसायच्या. मायबाप एके दिवशी चहाची कपबशी पत्नीनं दिली, खरी कपबशी इकडं आणि खोट्या कपबशी इकडं हात गेला त्याचा. म्हणजे हो काय करताय तुम्ही, असं करताय? म्हणजे खरं सांगू का, मला तिमीर नावाचा रोग झालाय, एका वस्तूच्या दोन वस्तू दिसतायत. पत्नी सुशिक्षित होती, एज्युकेटेड होती. म्हणजे असं करा, हे 2000 रुपये घ्या, जावा छत्रपती संभाजीनगरला, बाबा चौकामध्ये एक फार मोठे डोळ्याचे स्पेशालिस्ट आहेत डॉक्टर आंधळे. डोळ्याचे स्पेशालिस्ट आहेत कोण? डॉक्टर आंधळे. गेलं बघा, केस पेपर वगैरे फाडला, आत नंबर लागला, गेला. डॉक्टर विचारलं कुठून आलाय? हा, वैजापूर तालुका गारजवरून आलोय साहेब. का आलाय तुम्ही विचारून मी सांगू नये. अहो झालं तरी काय, जीव द्यावा असं वाटतोय, जीव वैतागलाय. अहो झालं काय, इतकं वैतागू नका, झाले हे तर काय सांगा. डॉक्टर साहेब एका वस्तूच्या दोन वस्तू दिसतात मला. डॉक्टर म्हणले मग तुम्ही चौघजण कशाला आलाय? तुमच्या लक्षात येते का पण मी काय म्हणतोय ते? आलं तुमच्या लक्षात आलं? पेशंट म्हणला मेळ लागला गाडी आता, मला एकाच्या दोनच दिसत आहेत पण डॉक्टरला एकाच्या चार दिसत आहेत. सिद्धांत ऐका बरं का, सिद्धांत फार महत्वाचा आहे, कारण दृष्टांताने सिद्धांत कळला पाहिजे. आमचे गुरुजी म्हणायचे काही वर्गाला दृष्टांतही कळत नाही आणि सिद्धांतही कळत नाही. आपल्या मराठी साहित्यात म्हण आहे, वेडीला माहेर पण सारखं आणि सासर पण सारखं, ती नवऱ्यालाच मामा म्हणते. अशी काही काही लोक असतात त्यांना काही कळत नाही, आपल्या शेजारचा हसते म्हणून हे हसते, काही कळत नसतं त्याला. नाहीतर खरं सांगू तुम्हाला, एक काळ असा होता महाराज, एक काळ असा होता, कसा होता, बोलणारा जर बोलायला लागला तर ऐकणारा पेटून उठायचा. काही काळापूर्वी बोलणारा जर बोलायला लागला तर ऐकणारा पेटून उठायचा. आता काळ इतका बदललाय, बोलणारा उभा जरी पेटला तर ऐकणारा थंडगार असतो. तरच बोलणाऱ्याला काय बोलावं कळत नाही आणि ऐकणाऱ्याला काय ऐकावं हे कळत नाही, आणि काही माणसांना आपल्याला काहीच कळत नाही हे सुद्धा कळत नाही. कमीत कमी आपल्याला काय कळत नाही एवढं तरी कळलं पाहिजे माणसाला. सिद्धांतात या, महत्वाचा भाग माझ्या बोलण्याचा असेल, कळायला पाहिजे काय होतं. अजून थोडंसं तुमच्या घरी उतरवते, एवढं जर तुमच्या घरी उतरलं आपण कोणाला विचारावं एवढं जरी कळलं आजच्या अभंगातून तर आपल्या जीवनाचं सोनं होतंय. पहा, विचारावं कोणाला, मार्गदर्शन कोणाचं घ्यावं याच्याकरता बोलतोय. एका माणसाला त्याच्या पत्नीनं चहा करायला सांगितला. चहा मालक म्हणला मी आणि तुझ्या करता चहा, छे आपल्या बाच्यानं जमायचं नाही. कपडे वगैरे घातली, पायात चप्पल घातली आणि निघाला. पत्नी त्याला कुठे झालाय? वकिलाकडे चाललंय. म्हणले सोड चिठ्ठी देतो तुला. चहा करायला सांगताय मला, माझ्या इतका दर्जा घसालाय. अरे मालक आहे, मला चहा करायला सांगते. काय नाही बघा, गेला अर्ध्या तास, अर्ध्या तासानं माघारी आलं आणि गपचिप चहा ठेवला गेला. पत्नी म्हणजे काय झालं, वकील भेटले का नाही? वकीलच फरशी पुसतंय म्हणला. तात्पर्य तुमच्या लक्षात येऊ द्या मी का बोलतोय, टाइमपास म्हणून ठेवत नाही. सल्ला कोणाचा घ्यावा त्याच्याबद्दल बोलतोय. आपल्या जीवनातून दुःख कायमचं घालवायचं आहे ना, चिंता कायमची घालवायची आहे ना, मग आपण मार्गदर्शन सुद्धा त्याच वर्गाचं घ्यावं ज्यांचं जीवन धन्य झालेलं आहे, ज्यांचं जीवन कृतकृत्य झालेलं आहे, ज्यांचं जीवन आत्यंतिक सुखाची दुःखाची निवृत्ती झालेली आहे. आपण अशा वर्गाचं मार्गदर्शन घ्यावं. आणि महाराज विचारतोय आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या, महाराज आमच्या जीवनातून दुःख कायमचं जावं असं वाटतंय, आम्हाला सुखाची प्राप्ती व्हावी असं वाटतंय, आमच्या जीवनातून चिंता कायमची जावी असं वाटतंय. मग महाराजांना आपण विचारतोय महाराज, आणि महाराजांनी आपल्या जीवनाचं अवलोकन केलं आणि महाराज विचार करू लागले, बाबा रे यांच्या जीवनाची जी दिशा आहे ना, यांच्या जीवनात जो छंद जोपासलाय तो छंद चुकीचा आहे. आणि छंद चुकीचा जोपासल्यामुळं, छंद चुकीचा जोपासल्यामुळं या वर्गाला दुःखाची प्राप्ती आहे आणि म्हणून हा वर्ग चिंताग्रस्त आहे. आणि या वर्गाला जर चिंता मुक्त करायचं असेल, दुःख मुक्त करायचं असेल, तर या वर्गाला जीवनाच्या दिशा, छंदाची दिशा बदलावी लागणार आहे. आणि त्या वर्गाकरता महाराज वर्णन करतायत अभंगाचं.